नमस्कार, मी विजय घाटे, रिपब्लिकन बहुजन सेना राष्ट्रीय अध्यक्ष. उद्या होऊ घातलेल्या ठाणे महानगरपालिका असेल, मुंबई महापालिका असेल किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, भिवंडी असेल, महाराष्ट्रामध्ये अनेक महानगरपालिका आहेत. त्याच्यामध्ये रिपब्लिकन बहुजन सेनेची तयारी बरीचशी झालेली आहे. सध्या आम्ही वीस जिल्ह्यामध्ये काम करतोय. मग ठाण्यामध्ये शंभर टक्के काम करतो. ठाण्यामध्ये सहा महानगरपालिका आहेत. सहाचे सहा महानगरपालिका आम्ही लढवण्याची तयारी लागलेलो आहोत. कारण आज तुम्ही पाहत असाल, फुटीर वातावरण आणि गढूळ वातावरण ह्या दोन्ही वातावरणामध्ये संभ्रम समाज झालेला आहे. जो मतदार आहे त्या मतदाराला हे समजत नाही की मी कोणाला निवडून देऊ. ती परिस्थिती आम्ही पण पाहतोय की समोरची काय परिस्थिती आहे. कारण युतीच्या भानगडीमध्ये कोण आहे नाही आहे, मग प्रत्येकजण युती करून आपले सत्या सत्ता काबीज करायचा प्रयत्न करतोय. तसंच आम्ही पण आज नाही उद्या कोणासोबत जाऊन युतीमध्ये सत्ता मिळेल का हा प्रयत्न करतोय. जर मिळत नसेल तर आम्ही स्वतंत्र इलेक्शन लढवायच्या तयारीला आहोत. कारण आमची तयारी बरोबर झालेली आहे बरीच. येणाऱ्या काळामध्ये आम्ही डिक्लेअर करू. कारण जिल्हा परिषदचे, पंचायत समितीचे इलेक्शन लागलेले आहेत. तिथं पण काही ठिकाणी आमचे उमेदवार उभे आहेत. येतील नाही येतील नंतरचा प्रश्न आहे, पण बऱ्यापैकी आम्ही लढत देण्याची तयारी ठेवलेली आहे.
अ, अ, आरक्षणाचा प्रश्न अ, काही अ, महिन्यापासून जसं प्रलंबित होते, पण आता काही दिवसापूर्वी जसं ठाणे महानगरपालिकेने आरक्षण अ, लॉटरी प्र- प्रमाणे जसं त्यांनी निकाल दिलाय, आपल्याला हे योग्य वाटतंय का कितीपर्यंत?
आरक्षणाचा मुद्दा फार वेगळा आहे. पन्नास टक्के महिलांना आरक्षण दिलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये महिलांना मोठा अधिकार दिलेला आहे. त्या अधिकाराप्रमाणे महिलांना आरक्षण मिळालं आहे, ही चांगली गोष्ट आहे. महिला ही पुरुषाच्या बरोबरीला आल्या पाहिजेत आणि त्या माध्यमातून सत्तेमध्ये महिलांचा शिरकाव चांगला झालेला आहे आणि चांगली गोष्ट आहे. कारण महिला जर हातात राज्य घेतलं महिलांनी तर मला वाटतं ठाणे महानगरपालिका असेल किंवा मुंबई महापालिका असेल, ते साफसुथरं काम त्या महानगरपालिकेचं चालेल. आणि बाकी एस सी एस टीचा आरक्षणाचा जो प्रश्न आहे, ती जातीय जन जनगणना झालेली नाही आहे. बरेच वर्ष झालेले आहेत. त्या जनगणनेच्या जुन्या जनगणनेच्या आधारावरती हे आरक्षण सुटलेले आहेत. म्हणून नाराजीचा प्रश्न येत नाही.
नाराजी कधी होती? जनगणना झाल्याच्या नंतर त्या वार्डाची प्रभाग रचना आणि जनगणना लोकसंख्येच्या आधारावरती राजकारणामध्ये आरक्षण मिळतो, नाही तर नाही मिळत. कारण जनगणना जुनी आहे, जुन्या जनगणनेवरती हे आरक्षण सुटलेलं आहे, नवीन जनगणनेवरती सुटलेलं नाही. म्हणून त्याचं नाराज होण्याचं काहीच कारण नाही. जे बी आहे त्याच्यावर समाधान मानणे आणि कामाला लागणे, लोकांना सत्तेत नेणे हेच एक पर्याय आहे, बाकी काही नाही.
अ, लोकसभेमध्ये आपण स्वतः निवडणूक लढले होते आणि विधानसभामध्ये आपण अ, मनसेला अ, पाठिंबा दिले होते. आता ह्या महापालिका चुनाव अ, जे निवडणूक लागणार आहे, याच्यामध्ये आपली कशी रणनीती असेल?
आता हे मोठे मोठे पक्ष आहेत, आमचा छोटा पक्ष आहे, चौदा पंधरा वर्षाचं मूल आहे. याला हाताला घेऊन कोणाची तयारी असेल जायची तर आम्ही त्याच्यासोबत जाऊ, नाही तर एकटा चढण्याची तयारी आहे आमची.
अ, जसं आंबेडकर चळवळ चळवळ जसं आता सध्या वेगाने अ, अ, चालू आहे आणि महानगरपालिकाच्या चु- निवडणुकीमध्ये याच्या कितपर्यंत आपल्याला साथ भेटेल तसं?
आंबेडकर चळवळ खरी रिपब्लिकन बहुजन सेना आहे. बाकीचे सगळे नावाला आंबेडकर चळवळीचे आम्ही आहोत बोलतात, बाकीचे आंबेडकर चळवळ विकून खाण्यामध्ये मग्न राहिलेले आहेत आणि ते आंबेडकर चळवळीचे वारस होऊ शकत नाहीत. ते हे फक्त विकून खाण्यासाठी मालक बनलेले आहेत आणि ते मालक हक सांगून समाजाची दिशाभूल करतात आणि समाजाला सत्ता देण्याचा प्रयत्न करत नाहीत. म्हणून त्यांच्यावरती समाजाने भरवसा करू नये. खरी आंबेडकर चळवळ रिपब्लिकन बहुजन सेनेच्या माध्यमातून चालते आणि ती स्वाभिमानानं चालते, तिला सपोर्ट करावा समाजाने आणि सत्तेमध्ये जावं. नाही तर हे फक्त भपके आहेत, समाजाला विकून खाणारे आहेत आणि त्या विकून खाणाऱ्या मागे गेल्याच्या नंतर नक्कीच समाजाचा सौदा करतील आणि समाजाला विकतील.